स्वर्गवासी दादा, अण्णा आणि अप्पा यांच्या स्मृतिदिनानिमित्त पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आयोजित अर्पण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमान शनिवारी दहा ऑगस्टला झालेल्या रक्तदान शिबिरात दिवसभरात पाचशे त्रेचाळीस रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आलं. याप्रसंगी प्रांताधिकारी हेमांगी पाटील, गटविकास अधिकारी महेश पाटील, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, माजी नगरसेवक शाहू महाराज खैरे, प्रणव पवार, माणिकराव बोरस्ते, तहसीलदार दीपक नाईकवाडे, राजेंद्र डोखळे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनंत पवार, पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, निफाडचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, सुभाष होळकर, जगन्नाथ कुटे, राजेंद्र सोनवणे, बापू पाटील, सुरेश खोडे, संपतराव विधाते, सुरेश कामानकर, रामभाऊ माळोदे, बाळासाहेब बनकर, सोहनलाल भंडारी, शंकरलाल ठक्कर, अरविंद जाधव, राजेंद्र शिंदे, दिनेश बागरेचा, गप्पर शेख, निवृत्ती धनवटे, भूषण धनवटे, राजेंद्र सोनवणे आदींसह तालुक्यातील रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व रक्तदात्यांचे बनकर परिवाराच्या वतीनं सचिन बनकर, गणेश बनकर, राहुल बनकर, महेश बनकर, अविनाश बनकर यांनी आभार मानले. Baswant N H three digital, Pimpalgaon.